हॅलो, नमस्ते. कसे आहात सर्वजण? मी तुमचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं काय झालं, आज आम्ही किराणा भरायला गेलतो ना, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला. आता स्वयंपाक करायला तर खूप कंटाळा आलता, त्यामुळे झटपट काही करता येईल का ते मी बघत होते. मग म्हटलं आता पावभाजी करूया. पावभाजी करताना मी काय करते, मला ज्या भाज्या आवडतात किंवा माझी लेक ज्या भाज्या खात नाही ना, त्या भाज्या मी वापरते. बीट, पुन्हा मटार, फ्लॉवर ह्या भाज्या ती खात नाही, त्यामुळे मी पावभाजीत त्या भाज्या शक्यतो वापरते. आता पावभाजीची रेसिपी तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. प्रत्येकाची करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. मी काय करते की आधी कुकरमध्ये थोडं बटर टाकते आणि त्याच्यामध्ये या सगळ्या भाज्या थोड्या परतवून घेते. मग त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून कुकरच्या शिट्ट्या देते, त्यामुळे भाजी पटकन शिजते. इथे मी एक कढई घेतली, कढईत थोडं तेल टाकलं, त्याच्यात थोडं बटर टाकलं आणि त्यामध्ये मी जिरे टाकून त्या जिऱ्याची फोडणी दिली. नंतर त्यामध्ये चिरलेला कांदा टाकला. तो चांगला भाजल्यानंतर मग आलं लसूणची पेस्ट टाकली आणि मग टोमॅटो टाकून चांगलं परतून त्याला छान भाजून घेतलं. त्याचं काय झालं, काल गुरुवार होता आणि गुरुवारी आमच्या इकडे लाईट जाते, त्यामुळं हा व्हिडिओ शूट करताना लाईटच नव्हती. मग त्यामुळे थोडासा असा व्हिडिओ जरा थोडा अंधारात आल्यासारखा तुम्हाला वाटत असेल, पण जाऊ दे, व्हिडिओ झाल्याशी मतलब आहे आपल्याला. बाकी आता तुम्ही बघतायच की मी सगळं परतून घ्यायला लागलेली आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकीन. टोमॅटो पण चांगला परतून झालं की मग त्याच्यामध्ये बाकीचे मसाले आपले हळद, धने जिरे पूड, गरम मसाला आणि पावभाजी मसाला हे सर्व टाकून मग भाज्या ज्या मी उकडून घेतल्या आहेत त्या थोड्याशा अशा स्मॅश करून घेतल्या आणि मग त्या टाकल्या. बीट टाकल्यामुळे काय होतं की बीटाचा कलर त्या भाजीत उतरतो, भाजीला वरून एक्स्ट्रा कुठला कलर टाकायची गरज पडत नाही. त्यामुळे मी काय करते, शक्यतो पावभाजीच्या रेसिपीमध्ये ना बीटचा जास्त उपयोग करते. त्यामुळे कसं की नॅचरल कलर येतो, भाजीही चवीला खूप सुंदर होते आणि कलरही तिला खूप छान येतो.
शिजवलेल्या भाज्या मी स्मॅश करून आता मसाल्यात टाकले आहेत. याच्यामधनं मी काय करते की बीट बाजूला काढते आणि ते मी मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरला फिरवल्यानंतर त्याचा कलर पण छान येतो आणि एकसारखं व्हायला मदत पण होते. आता बघा तुम्हाला कसा वाटतं भाजीचा कलर. भाजीला कलर पण छान आला आहे. बाकीचं कुठलाही मसाला न वापरता किंवा कलर न वापरता जो काही आहे तो नॅचरल कलर आहे भाजीला. मग बाकी थोडंसं त्याच्यात पाणी वाढवलं आणि भाजी एकसारखी करून घेतली आणि भाजी मंद आचेवर शिजायला ठेवली. भाजी शिजते तोपर्यंत मी आजच्या दिवसाचा सुंदर विचार तुम्हाला सांगते. कोणी साथ दिली नाही म्हणून रडत बसायचं नसतं, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपलं अस्तित्व नव्याने निर्माण करायचं असतं. चला, भाजी पण आता शिजलेली आहे, त्याच्यावर कोथिंबीर टाकते आणि आता भाजी वाढायला घेते. तुम्हाला कशी वाटली माझी बनवलेली पावभाजी आणि आजच्या दिवसातला माझा सुंदर विचार, ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.